गेल्या पंचवीस तीस वर्षापासून काँग्रेसचे नेते दर वर्षाला बिरसा मुंडा जयंती आली की पैसे गोळा करणे, पावत्या फाडणे, पुतळा बांधायचे, पुतळा बांधायचे, पुतळा बांधायचे करून पंचवीस तीस वर्ष काढून टाकले. मी केवळ पाच महिन्यामध्ये पुतळा उभारला, पाच महिन्यामध्ये उभारला त्या ठिकाणी पुतळा. उत्तर महाराष्ट्रामध्ये कुठेही, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, कुठेही कायदेशीर परवानगी दिलेला भगवान बिरसा मुंडाचा पुतळा नाही. एकमेव पुतळा आहे तो तळोद्यामध्ये आहे, तो आपण उभारलेला आहे. त्यानंतर या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात असलेला समाज, माळी समाज, संत सावता महाराजांच्या त्या ठिकाणी आपण स्मारक बांधलेलं आहे. त्या ठिकाणी अर्धाकृती पुतळा देखील आपण त्या ठिकाणी उभारतोय. त्यानंतर या शहरामध्ये राहणारे मुस्लिम बांधव आहेत, त्यांना देखील अनेक वर्ष या काँग्रेसच्या लोकांनी शहीद अब्दुल हमीद चौक बनवून देतो म्हणून कितीतरी वर्ष काढले, त्यांच्याकडून मतं घेतले, त्यांनी बनवून नाही. त्या व्यक्तीने ह्या देशासाठी एकटा त्या बॉर्डरवरती ज्या टायमाला त्या टँकवरती अटॅक झाला त्या युद्धामध्ये त्या ठिकाणी सर्व त्याच्या सोबतचे असलेले आपले जवान दगावले, हा एकटाच जिवंत राहिला. समोरून पाकिस्तानी फौज होती, इथून तो एकटा गन घेऊन वीस माणसांमध्ये घुसला. अशा शूर व्यक्तीला त्या ठिकाणी आपण न्याय देणार नाही का? तर तो पुतळा आपण या ठिकाणी त्यांचं स्मारक देखील आपण त्या ठिकाणी उभारलेला आहे.